नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण सुक्या सुकी करंदी करतोय तव्यामधली. मागच्या टायमाला मी करंदीची चटणी दाखवली होती तुम्हाला, पण या टायमाला मी अख्खी करंदी आणि त्याच्यामध्ये कैरी टाकून कशी करते ती बघा, खूप चवीला छान होते. त्यासाठी मी इथे करंदी सोलून घेतली, भाजून घेतली आणि पा पाण्यामध्ये धुवून वगैरे घेतली. जास्त वेळ पाण्यात नाही ठेवायची, जास्त वेळ ठेवली तर ती मग नरम नरम नाही पडत, वातड होते. त्यानंतर इथे एक चमचा घेतली हळद, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे घेतले तिखट मसाला, मोठा दोन चमचे. इथे एक कैरी घेतली आहे, पिवळी दिसते पण ती कच्ची आहे. एक टोमॅटो आहे आणि इथे दोन कांदे घेतले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ आणि जसं आपल्याला तेल लागेल तसं. पण ह्या करंदीसाठी जर तुम्ही ह्या चमच्याने अडीच चमचे तेल टाकलं ना तर करंदी खूपच मस्त म्हणजे तरी येते तिला. तेल टाकलंय, तेल आता गरम झालंय. आता कढीपत्ता टाकून घेऊया आपण. कढीपत्ता गरम कढीपत्ता सुकतोय तोपर्यंत आपण कांदा पण टाकून घेऊया. आणि कांदा थोडा लालसर झाल्याच्या नंतर आपण टोमॅटो टाकायचा आहे, तोपर्यंत नाही टाकायचा. पण टोमॅटोच्या ना पाण्याने मग ते कांदा लवकर शिजत पण नाही. मी गॅस फास्ट ठेवलाय. कांदा लवकर शिजावं म्हणून आपण इथे मीठ टाकून घेऊया त्याच्यावर चवीप्रमाणे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. कांदा चांगला व्यवस्थित असा गुलाबी कलरचा झालाय. आता टोमॅटो टाकलाय आणि टोमॅटो शिजायची वाट नाही बघायची, कारण नंतर आपण झाकण ठेवलं ना की टोमॅटो शिजणारच आहे तो. आता याच्यामध्ये मी तिखट मसाला, गरम मसाला आणि हळद आणि ही कैरी. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. फक्त व्यवस्थित सगळं मिक्स झालं पाहिजे.
आणि थोडा हा मसाला शिजून द्यायचा. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. वरून नाही टाकणार मी कोथिंबीर, आधीच टाकून घेणार. आणि परत एकदा थोडं मिक्स करणार. हे दिसते ना एवढी, त्याच्यापेक्षा चवीला बघा, अशी करून बघा, चवीला खूप भारी होते. आमच्या गावाला वगैरे अशीच करतात आणि मी इथे अशीच करते. किती वेगवेगळ्या प्रकारचे करते मी कर्दीचे प्रकार. आता ही आपण कर्दी टाकून घेऊया. आपण तिला नंतर शिजवणार असतो ना, म्हणून तिला जास्त वेळ पाण्यात नाही ठेवायची. आता हिला चांगली मिक्स करायची. आता आपण याच्यामध्ये गॅस कमी करू आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि याच्यावर ताटली ठेवून द्यायची. त्याला हलवायचं वगैरे काहीच नाही, आता ताटली ठेवायची. आता आपण पाच मिनिटांनी बघूया. आता आपण झाकण काढून बघूया. आता याच्यावर झाकण नाही ठेवायचं, सगळं शिजलेलं आहे. आता फक्त ह्याला असं ओपनमध्येच दोन मिनटं शिजून द्यायचं. आणि खूप मस्त वास सुटला या, तुम्ही करून बघा, खरंच करून बघा. मी जे काय दाखवते ना ते चांगलं असेल ना तेच दाखवते, रोज काही दाखवत नाही बसत. आणि हे तुम्हाला तेल जरी जास्त दिसत असेल ना तरी ज्या वेळेला हे तेल भातावर घेतो ना आपण, खूप मस्त लागतं. आणि ते काय एकट्यालाच कोणाला तेल जाणार नाही, चार माणसांना जाणार ते. ही बघा म्हणजे आपली कर्दी तव्यातली, लोखंडी तव्यातली कर्दी आपली तयार झाली आहे. आणि वास तर एवढा सुटला आहे ना, मगाशी तुम्हाला तेल दिसत होतं बघा. दोन मिनटं मी त्याला ओपनमध्ये शिजवून घेतली ना, आणि एवढं तेल तर पाहिजे. आणि अशी एवढी अशी ठेवली आहे मी, एकदम सुकी खडखडीत नाही गेले. अशी असली की तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता आणि भाताबरोबर पण मिक्स करून खाऊ शकता, एवढी टेस्टी लागते ती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.